Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष. काल खड्ड्यामुळे निलोफर मुजावर नावाची एक शिक्षिका जी होती, त्या शिक्षिकेचा नाहक बळी गेलेला आहे. जड वाहतुकीची वाहने सोडल्यामुळे महापालिका आयुक्तांना सांगून सुद्धा खड्ड्याचा प्रश्न तसाच हे केलेला आहे त्यांनी, रस्त्याचा प्रश्न तसाच ठेवलेला आहे. पावसाळ्यापूर्वी रस्ते खरं तर रिपेरी करायला पाहिजे होती. त्यामुळं जे खड्डे पडलेले आहेत पावसाळ्यामुळं, याच्यामुळं त्या एका शिक्षिकेचा आणि निलोफर मुजावर नाव व्यक्तीचा, त्या महिलेचा बळी गेलेला आहे. यात सर्वस्वी जबाबदार जी आहे, आजच्या मोर्चाचं कारण म्हणजे सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तासहित जे जे अधिकारी या संबंधित गोष्टीमध्ये सहभागी आहेत, यांच्या सगळ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल होणे गरजेचे आहे. त्यासाठी आजच्या मोर्चाचं नियोजन केलं होतं. महापालिका मागच्या वेळेस पण आम्ही आयुक्तांना डुक्कर देतो म्हणून पोलीस प्रशासनामुळं आयुक्त हे म्हणजे वाचलेले आहेत, त्यांना सिक्युरिटी मिळालेली आहे. मला असं म्हणायचं आहे, यामध्ये पोलिसांचा सुद्धा थोडाफार सहभाग आहे. जर त्यांनी जड वाहन सोडलं नसतं तर हा अपघात घडला नसता, असं मला या माध्यमातून, आपल्या माध्यमातून म्हणजे सांगायचं आहे. जेणेकरून इतके दिवस आम्ही रस्त्यासाठी असू दे, पाण्यासाठी असू दे किंवा खड्ड्यासाठी आम्ही भांडत आहोत. प्रहार जनशक्ती पक्ष नेहमी आक्रमक आहे हे लोकांना कळत नाही. पोलिसांची सुद्धा वाहने याच बाजूने जातात, कमिशनर साहेब जातात, ACP जातात, DCP जातात, सगळे पोलीस प्रशासनाचे वाहन. पण या महानगरपालिका आयुक्ताला मी विनंती करतो की या पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण महानगरपालिका आयुक्ताला पाठीशी घालू नये. तुम्ही फक्त 5 मिनिट बाजूला व्हा. या महापालिका आयुक्ताला आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष बच्चू कडूची संघटना जी आहे हे काय आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या पुढं हे बघा, हे आता जे आहे हे आंदोलन केलं किंवा उपोषण केलं हे गरजेचं नाही. अचानकपणे जाऊन 100% आयुक्ताचा विश्वासघात केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.